आणि नाचात वेगळी ना अल्लाठी म्हणजे पंढरपूर वाडी कशी असतं तशा तऱ्या पहिला आमच्या जाणच्यापासून असाच भर काही चालू ठेवचा ह्या उद्देशानं त्या भग्यांनी सगळं करत त्याचा सगळं उगम करून करूचा त्यांचा विचार सारख्या मोठ्या प्रणसानं समोर ह्याचं वसा नमस्कार आज आम्ही पालया गावांत आणि आता त्यांच्यानी सांगल्या प्रमाणे महरना उभे आणि भजन असता म्हणून किंवा आमचं हे फिल्ड नू आता खेळपाचे फिल्ड आम्ही प्रयत्न करतात दिसान दीस किती ना किंवा म्हणजे कलेच्या क्षेत्रात कसले वेगळे कार्यक्रम असतात किंवा आणि किती असतात ते हे कर शिकवचे त्याच्या पुढे त्यांना सपोर्ट कर आज पहिले फट ऐकता की आमचे ज्येष्ठ नागरीक पालिगावचे हे त्यांचे हजे पणजे ते करीत प्रथा त्यांच्यानी पुढे चल हा उभ्यानी भजन करप म्हणजे हे एजीर ते उभ्यानी भजन कर किती स्टेमिना आणि स्त्रेंथ जायला तुम्ही चिता आणि ते म्हणजे आम्ही म्हणतो आमची संस्कृती फुढे वरपूक आणि ती पुढे वरताना आम्ही जाता तितको प्रयत्न करतो की लहान लहान भुरग्यांक ही आमची संस्कृती जाय आणि त्यांच्यानी ती पुढे वरपूक जाय हे आम्ही फक्त उलय आणि फक्त त्यांना सपोर्ट करू शकता पण शिकवू शकतात ते हे ज्येष्ठ नागरीक आमचे जेणेकरून त्यांच्याने आज पुढे सरल्यात आणि ती भरग्यां खाती ही उभ्यांनी भजन शिकपा शिकवण ते पुढे सरल्यात माझा लहानसो हातभार लायला आणि त्यांना पुढे सरपाक आणि ह्याच्या पुढे असता ही ही प्रथा तुमची उंब्यानी भजन हा ते तुम्ही पुढे व्हरचे आणि दुसऱ्या गावांनी दुसऱ्या वाड्यांनी शिकोवं म्हणजे जाय बाबा ही पहिली पारंपारिक पहिल्याच्यान गेलेली आहे आता बसून भजन कोणी वाजू शकता पण उंब्यानी इतकं वाजव वेरी डिफिकल्ट परत तुमचं खूप खूप शुभेच्छा असे पुढे कार्य चालू दरा ही आमची संस्कृती पुढे व्हाची

얘아 그래 그

नाही करायचं महत्वा